नमस्कार, आज आपण स्ट्रॉबेरी जॅम कसा बनवायचा ते बघणार आहोत. फेब्रुवारी आणि जानेवारी महिन्यामध्ये बरेच लोक महाबळेश्वरला जातात आणि तिकडनं खूप सारी स्ट्रॉबेरी घेऊन येतात. तर आज आपण जॅम कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी घरच्या घरी आपल्याला एकदम टेस्टी जॅम बनवणार आहोत. इथे आपल्याला खूप सारी वस्तूंची देखील गरज पडणार नाही. दोन वस्तूंमध्ये आपण छान जॅम बनवणार आहोत. केमिकल्स फ्री जॅम बनवणार आहोत. तो आपण दोन तीन महिने ठेवू शकतो. इथे एका बाउलमध्ये बऱ्यापैकी मी स्ट्रॉबेरी घेतलेली आहे आणि आपल्याला या स्ट्रॉबेरीला छानपैकी वॉश करून घ्यायचं आहे, चांगलं स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडीफार त्याला माती लटकलेली असेल ती देखील आपल्याला सर्व काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण त्याला पूर्ण क्लीन करून घेणार आहोत आणि असे दोन भागांमध्ये कट करून घेणार आहोत. कट केल्यानंतर एक पॅन घ्यायचं आहे. तर नॉनस्टिकी पॅन इथं मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये डायरेक्ट आपल्याला स्ट्रॉबेरी टाकायची आहे. त्यामध्ये मी ऑइल किंवा तूप असं काहीही टाकलेलं नाही आहे, डायरेक्ट स्ट्रॉबेरी टाकली. स्ट्रॉबेरी टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. एक वाटी स्ट्रॉबेरी तर त्यामध्ये आपण एक वाटी साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला दोघं एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यांना स्वतःचं एक मॉइश्चर आहे तर ते पूर्णपणे ऑइल आपल्याला टाकण्याची गरज पडत नाही, त्याला पाणी सुटेल. आपल्याला यामध्ये पाणीची देखील गरज पडत नाही, तर तिचं स्वतः पाणी सुटेल. पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चमच्याने त्याला एक दुसऱ्यामध्ये मिक्स करायचं आहे. स्ट्रॉबेरी ही सॉफ्ट असते तर बऱ्यापैकी लवकरच होते. तर त्यानंतर असं पाणी सुटेल, तुम्ही बघू शकता साखरेचा आपण पाक तयार करतो त्या पद्धतीने ते पाणी तयार होईल आणि त्याचा पाक तयार होईल. आणि जी स्ट्रॉबेरी आहे ती एक दुसऱ्यामध्ये चांगलं मिक्स करायची आहे. आपण त्याचे छोटे छोटे तुकडे देखील करू शकतो स्ट्रॉबेरीचे, पण इथं काही गरज पडली नाही. हळूहळू ती स्ट्रॉबेरी पूर्णपणे त्या पाकामध्ये मिक्स होईल आणि पूर्णपणे बारीक स्लाइस तयार होतील. इथे आपल्याला जेव्हा स्ट्रॉबेरीचा जॅम तयार होतो तर त्या ठिकाणी आपल्याला कोणताही कलर केमिकल्स यूज करणार नाही, त्याचा स्वतःचा एक रंग तयार होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, मी चमच्याने तुम्हाला जो साखरेचा पाक तयार होतोय, जी स्ट्रॉबेरी मिक्स झालेली आहे त्याचं पूर्णपणे कलर हा रेड झालेला आहे, खूप सुंदर असा रेड झालेला आहे. आणि असे थोड्या वेळानंतर ती अशा पद्धतीने होणार आहे, तुम्ही बघू शकता. जाम जाम तयार करताना आपल्याला त्यामध्ये झाकण ठेवण्याची आवश्यकता पडत नाही, ते ॲटोमॅटिक होत असतं. तर त्याला आपल्याला झाकण ठेवलं तर त्याचा कलर बदलू शकतो, म्हणून झाकण न ठेवता आपल्याला तर अशा पद्धतीने एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
घरामध्ये जर तुम्हाला जॅम आवडत असेल, चपातीला लावून किंवा ब्रेडला लावून खायला जॅम आवडत असेल आणि तुम्ही बाहेरून विकतचा आणत असाल, मिक्स फ्रूटचा जॅम आणत असाल, त्यापेक्षा तो जर तो स्ट्रॉबेरीचा जॅम बनवला घरच्या घरी तर खूप अतिउत्तम आहे.
जे जॅम आपण बाहेरून आणतो त्याला खूप वर्ष टिकवण्यासाठी त्यामध्ये केमिकल्स टाकण्यात येते, पण आपण इथं विदाऊट केमिकल्स फ्री आपण घरच्या घरी जॅम बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती आपल्या बऱ्यापैकी ते घट्ट झालेलं आहे. जॅम जास्त दिवस स्टोअर करण्यासाठी आपण इथं काचेचं कंटेनर घेणार आहोत. तुम्ही प्लास्टिकचं देखील घेऊ शकता, पण प्लास्टिक हे चांगलं असायला हवे. जर साधं प्लास्टिक असेल तर त्याच्यामध्ये अवॉइड करा आणि काचेच्या डब्यामध्ये ठेवा. प्रत्येकाकडे एक तरी काचेचा डब्बा असतोच. छान मस्त आपला घरच्या घरी स्ट्रॉबेरी जॅम तयार झालेला आहे. तुम्ही कोणत्याही फ्रूटचा जॅम बनवू शकता, याच पद्धतीने तुम्ही बनवू शकता. चॅनलवरती घरगुती टिप्स शेअर करत असते, कुकिंगचे व्हिडिओ शेअर करत असते. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मैत्रिणींनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अतिशय उत्तम असा कलरफुल असा छान आपला स्ट्रॉबेरी जॅम तयार झालेला आहे. ब्रेडवरती लावून हा अतिशय मार्केटमध्ये जसा मिळतो सेम त्याची टेस्ट तशीच होती. म्हणून तुम्ही नक्कीच बनवा. तुमच्या घरी आजूबाजूला जर मार्केटमध्ये स्ट्रॉबेरी येत असेल किंवा तुम्ही कधीतरी महाबळेश्वर गेले तर नक्कीच ट्राय करा. जसे आपण स्ट्रॉबेरीचा जॅम बनवला तसं आंब्याचं देखील असंच टेस्ट येते आणि असंच बनवण्यात येते. तो देखील पटकन बनवला जातो आणि खूप दिवस टिकतो. म्हणून बाहेरून आणण्यापेक्षा आपण आपल्या हाताने घरी बनवलेलं कधी पण चांगलंच आहे. मुलं जेव्हा स्कूलमध्ये जातात तेव्हा पटकन काही खात नाही आणि ब्रेड मुलांना आवडतो, तर त्यावेळेस तुम्ही छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. एक अतिशय सुंदर आणि टेस्टी लागतो. या चॅनलवरती मी घरगुती सगळे व्हिडिओ शेअर करत असते, प्रोडक्टचे रिव्ह्यू शेअर करत असते. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया.